सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. बाहेर ऊन भरपूर आहे, थोडा वेळ जरी बाहेर जाऊन आलं तरी स्किन टॅन होतीये आणि या टॅनिंगचं करायचं काय हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे आणि याच प्रश्नाचं सोल्युशन मी आज माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. टॅनिंग झालं असेल तर फेस पॅक कसा बनवायचा आणि तो कसा वापरायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा फेस पॅक मी जो तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही हाताला, पायाला, चेहऱ्याला वापरू शकता, मानेला देखील वापरू शकता. याने तुमचं टॅनिंग नक्कीच कमी होणार आहे आणि आठवड्यातून 3 वेळा सलग 2 महिने जर तुम्ही हा फेस पॅक वापरलात तर तुम्हाला अमेझिंग असे रिझल्ट्स पाहायला मिळणार आहेत आणि तुमच्या स्किन टेक्स्चर मध्ये देखील नक्की इम्प्रूव्हमेंट होणार आहे. तुमचं स्किन टेक्स्चर देखील खूप छान होणार आहे आणि त्वचेचा पोत सुधारण्यासाठी मदत होणार आहे. तर पाहूया हा फेस पॅक कसा बनवायचा. तर हा फेस पॅक बनवण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचा आहे बेसन पीठ. 2 ते 3 चमचे, 3 चमचे साधारण बेसन पीठ घ्या. तुम्हाला दोन्ही हातांना फेस पॅक लावायचा आहे, त्यामुळे फेस पॅक भरपूर बनवून घ्या म्हणजे व्यवस्थित लावता येईल. तर 3 चमचे साधारणपणे जर बेसन पीठ घेत असाल तर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची आहे. आंबे हळद असेल तर उत्तम, किंवा तुम्ही घरातली रेग्युलर हळद वापरली तरी देखील चालेल. त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि यामध्ये थोडासा मध टाकायचा आहे. मधाने चेहऱ्याला किंवा तुमच्या स्किनला एक प्रकारचं मॉइश्चरायझेशन मिळतं आणि स्किन मऊ होण्यास मदत होते. आतल्या लेअर पर्यंत मध जातो स्किनच्या आणि त्वचेला मऊसर बनवतो, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडं मध टाकायचं आहे. यानंतर याच्यामध्ये आपल्याला कॉफी पावडर टाकायची आहे. कॉफी पावडर हे उत्तम प्रकारचं स्क्रब समजलं जातं आणि स्किनला एक्सफोलिएट होण्यास म्हणजे जी आपली डेड स्किन आहे ती निघून जाण्यास या कॉफी पावडरमुळे मदत होत असते. त्यामुळे 1 चमचा कॉफी पावडर तुम्ही याच्यामध्ये ऍड करायची आहे. कॉफी पावडर झाल्यानंतर या सगळ्या मिश्रणामध्ये शेवटी आपल्याला दही टाकायचं आहे बॉन्डिंगसाठी. तुम्हाला कशा प्रमाणात पेस्ट तयार करायची त्यानुसार दही ऍड करायचं आहे. पेस्ट फार पातळही व्हायला नको आणि फार घट्टही व्हायला नको, अशा अंदाजाने तुम्ही त्याच्यामध्ये दही ऍड करा आणि छान अशी पेस्ट बनवून घ्या. ही पेस्ट बनवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं ही हाताला, पायाला, चेहऱ्याला, मानेला लावून ठेवा आणि 15 मिनिटाने साध्या पाण्याने ही पेस्ट किंवा थंड पाण्याने हे सगळं फेस पॅक धुवून टाका. तुम्हाला 15 ते 20 मिनिटातच छान रिझल्ट्स मिळतील आणि हे जर तुम्ही कंटिन्यू 2 ते 3 महिने केलं तर तुमच्या स्किनचं टेक्स्चर म्हणजे चेहऱ्याच्या किंवा हातापायाच्या त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होणार आहे.
कायमस्वरूपी तुमची स्किन खूप छान होणार आहे. त्यामुळे तुम्ही नियमित हा उपाय केला तर याच्यामध्ये धोका कुठलाच नाही, कारण आपण सगळे जे घटक वापरले ते सगळे नैसर्गिक आहेत, त्याचा कुठलाही दुष्परिणाम होण्याचा धोका नाही, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाहीये. तर बेसन पीठ, हळद, कॉफी पावडर, मध आणि दही या सगळ्या घटकांपासून आपण हा फेस पॅक बनवला. यानंतर अजून पुढचं याची स्टेप एक सांगते मी, की हा फेस पॅक जर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी हातापायांना लावला तर रात्री झोपताना काय करायचं आहे, आपल्याला ग्लिसरीन घ्यायचं आहे. ग्लिसरीन जर 2 चमचे घेणार असाल तर त्याच्यामध्ये 1 चमचा रोज वॉटर म्हणजे गुलाब जल ऍड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. गुलाब जल, ग्लिसरीन आणि लिंबाचा रस हे तिन्ही एका वाटीत एकत्र करून रात्री झोपताना हे मिश्रण हातापायांना, मानेला, चेहऱ्याला लावून ठेवायचंय आणि हे मिश्रण रात्रभर स्किनवर, त्वचेवर तसंच राहू द्यायचं आहे. रात्रभर हे त्वचेमध्ये छान मुरतं आणि रात्रभर त्वचेमध्ये मुरल्यानंतर सकाळी जेव्हा तुम्ही हात, पाय किंवा चेहरा धुवाल त्यावेळी तुमच्या चेहऱ्यामध्ये, हातापायामध्ये एक छान फरक झालेला तुम्हाला दिसून येईल. तुमच्या हातापायाचं, चेहऱ्याचं टॅनिंग खूप कमी झालेलं तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे हे दोन्ही उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि रिझल्ट्स काय मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक, सौंदर्यविषयक सल्ले मी माझ्या चॅनलवर दररोज देत असते. असेच आरोग्यविषयक, सौंदर्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका, कारण बेल बटन दाबल्यावर माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला दररोज मिळतील आणि कुठलाच व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही टॅनिंग कसं घालवायचं याबाबत माहिती मिळेल. धन्यवाद.